भारतीय जनता पार्टी नवी मुंबईचे नेतृत्व सन्माननीय गणेशजी नाईक साहेब, जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संदीपजी नाईक साहेब यांच्या आदेशानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. मी स- तमाम माझ्या महिला विनंती आहे, आव्हान करतो, सर्व महिलांना विनंती करतोय आणि विशेष करून जो निराधार आहे आणि जे गरीब आणि वंचित आहेत ज्या महिला, त्यांना विशेष करून आवाहन करतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. वार्ड क्रमांक पासष्ट, सत्याहत्तर आणि अठ्याहत्तर या तिन्ही वार्डमध्ये या केंद्राची अंमलबजावणी करण्यासाठी या योजनेचा मदत केंद्र म्हणून नगरसेविका जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून स्थापित केलेलं आहे. आणि हे मदत केंद्र सन्माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब, संदीपजी नाईक यांच्या आदेशानुसार या मदत केंद्राचं स्थापन केलेलं आहे. सर्व तमाम महिलांना विनंती आहे की या योजनेचा लाभ घ्या.